अतिशय लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची भेट घेण्याचे अभियान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केले आहे. पक्षाच्या खासदार आणि आमदारांनीही आपापल्या मतदारसंघात ते राबवण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनीही आपल्या मतदारसंघामध्ये आजपासून या अभियानाला जोरदार प्रारंभ केला आहे. येत्या काही दिवसात आमदार भोईर हे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील तब्बल तीन हजार लाडक्या बहिणींशी संवाद साधणार आहेत. महायुतीच्या सरकारची सर्वाधिक यशस्वी आणि महिलांमध्ये अतिशय पसंतीची ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची मुदत सध्या सप्टेंबर अखेरपर्यंत वाढवण्यात आली आहे. राज्यभरात आताच्या घडीला अडीच कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून सप्टेंबरनंतर हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. अशा या योजनेतील सर्व लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मेगा प्लॅन तयार केला आहे. त्यानुसार मुख्यमंत्र्यांसह प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या लाडक्या बहिणीची भेट घेण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी आजपासून मतदारसंघातील लाभार्थी महिलांची भेट घेण्याचा उपक्रम सुरू केला आहे. आमदार विश्वनाथ भोईर आपल्या मतदारसंघातील तीन हजार लाभार्थ्यांना भेटणार आहेत. आज त्यांनी कल्याण पश्चिम येथील आधारवाडी परिसरातील असलेल्या सात कॉम्प्लेक्समध्ये जाऊन लाभार्थ्यांची भेट घेतली. सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय अत्यंत खुश. आमदार विश्वनाथ भोईर मुख्यमंत्री महोदय प्रत्येक बहिणीच्या घरी जाऊन शकत नसल्याने रिपीट मुख्यमंत्री महोदय प्रत्येक बहिणीच्या घरी स्वतः जाऊ शकत नसल्याने आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी यांनी बहिणीच्या घरी जाऊन या योजनेमुळे ते आनंदी आहेत का हे पाहायचे आहे. मुळातच या योजनेमुळे सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय अत्यंत खुश असल्याचे आपण दिलेल्या भेटीमध्ये जाणवल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या दीड हजार रुपयांमुळे घरखर्चाला नवऱ्याकडे हात पसरण्याची गरज नाही आणि यापेक्षा त्यावरून होणारी कटकट थांबवल्याची भावना या महिलांनी आपल्याकडे व्यक्त केल्याचे भोईर यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री कौतुकास पात्र आहेत. राज्यातील बहिणींविषयी त्यांनी चांगला निर्णय घेतला. या योजनेतून मिळालेल्या पैशाचा वापर घर खर्चासाठी केला जाऊ शकतो असे एका लाडक्या बहिणीने सांगितले. आमदार आमच्या भेटीसाठी आले, त्यांनी खूप चांगली योजना सुरू केली आहे. ही योजना अशीच पुढे चालू राहावी. मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार असून यामुळे महिला आपल्या पायावर उभ्या राहू शकतात. महिन्याला दीड हजार देणे हे फार महत्त्वाचे आहे, त्यामुळे आम्हाला मोठा आधार झाला आहे असे एका लाभार्थी महिलेने सांगितले.
माननीय अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दोन दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की अ, प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी आणि ते स्वतः अ, लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत अ, जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, अ, अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला आहे अडीचच्या अ, कोटीच्या वर आहेत आणि अजून सप्टेंबर तीस अ, सप्टेंबरपर्यंत ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्या बहिणींच्या घरी अ, साहेब स्वतः जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून अ, आमदार असतील, खासदार असतील, अ, इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायची, त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी अ, आज मी इथे अ, आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतो आहे. साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये आता मी अ, ज्या बहिणींना भेटत आहे त्या सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि तीच विचारपूस करण्यासाठी मी आज इथे आलो होतो.
तर काय अनुभव आहे म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही अनेक लाभार्थ्यांना भेटलात, काय म्हणणार?
नाही, लाभार्थ्यांना ब- जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात. मग त्याच्यावरूनच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या. अ, एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना अ, हे आहे म्हणजे सांगतात मला, म्हणजे त्या गपचूप सांगतात, ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते पंधराशे रुपये महिन्याला येतात, आम्हाला फार बरं होतं, कारण अ, प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात पसरणं आणि शंभर रुपये द्या, दोनशे रुपये द्या, मग ते नवरा काहीतरी बोलणार, मग ते व- घरात कटकट चालू होणार, तर ती थांबलेली आहे. असा त्या बहिणींचा <laughs> अनुभव आहे आणि तो त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे, ते तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्या एकदम आनंदी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ठीक आहे, त्यांना पण असं वाटतं की आपल्या अ, बायको असेल, वहिनी असेल, आई असेल, अ, त्यांच्या हातामध्ये अ, महिन्याला दीडशे रुपये पडतात. अ, चालू खर्च जो असतो अ, पाच रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत तो भागवण्यासाठी त्यांना वेळोवेळी कोणापुढे हात पसरायची गरज लागत नाही. त्यामुळे ही योजना माझ्या मते तरी मी ज्यांना जेवढ्या लोकांना भेटलो, मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात अ, तो कार्यक्रम केला तेव्हा पण त्या बहिणी एवढ्या म्हणजे अ, माझ्याशी एवढं हे एकदम एक्साईट झाल्या होत्या आणि अ, त्या अनुसार असं वाटतं की आता म्हणजे खरोखर बहिणी फार खुश आहेत.
Bureau report, Indian T V News.